नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कोकणगाव येथील गाजराच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, या गाजराच्या प्लॉटसाठी आपल्या GROVISION ECOCARE PVT LTD या कंपनीचे ब्रह्मास्त्र, वरदान आणि सॉईल ग्रो ॲक्टिव्ह असे प्रोडक्ट दिले होते. मित्रांनो, या गाजराची हाईट तुम्ही बघू शकता, म्हणजे अक्षरशः कमराच्या लेवलला या गाजराचा प्लॉट आहे. बघा मित्रांनो, खूप चांगले गाजराचा या ठिकाणी अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. मित्रांनो, हा संपूर्ण पूर्ण प्लॉट जो आहे हा पूर्ण गाजराचा प्लॉट आहे आणि शेतकरी आहे श्री बाळासाहेब घोडे.
नमस्कार.
नमस्कार मामाश्री, काय वाटतंय टोटल हा जो प्लॉट तुमचा बघता काय वाटतं नेमकं रिझल्ट कसा आहे काय?
रिझल्ट एकदम छान आहे.
बरं बरं, काय काय वापरलं त्याला?
त्याला ब्रह्मास्त्र, ॲक्टिव्ह आणि soil grow.
Soil grow, okay, 3 product वापरले होते फक्त.
हो हो हो
बरं बरं, यापूर्वी तुम्ही गाजर कायम करताय?
हो हो, कायमच करतो.
बरं, असे गाजर आत्तापर्यंत कधी आले?
नाही नाही, पाहिलेच नाही कधी, कधीच नाही पाहिले.
हां, <laughs> म्हणजे इतकं, आणि खर्च एकदम कमी, बरोबर ना?
खर्चच नाही, एवढाच खर्च आहे त्याला, याच्यापेक्षा काहीच केलेलं नाही त्याला.
एवढाच खर्च करेल. बरं, वापरण्याआधी याची पोझिशन काय होती?
वापरण्यापूर्वीची पोझिशन एकदम खराब होती त्याचीवाली. तर नेटकंच तणनाशक मारून झालं मग ते एकदम असे जळाल्यासारखे दिसत होते फार
हां हां, हा पूर्ण काळे झाले होते, मी पण बघितले होते, पूर्ण काळे झाले होते, बरोबर ना?
काळे. हो हो.
आज जर बघितलं कसं वाटत नाही ना कमरा एवढे गाजर असतील म्हणून?
नाही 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 नाही.
हां, बरं बरं. आणि बाकी तुम्ही गव्हाला पण वापरले, अजून कशा कशा वापरलं?
गव्हालाही वापरलं आणि मकाला पण वापरलं आहे.
अच्छा, मकाला पण वापरले.
हो
गव्हाचा रिझल्ट तर मला वाटतं खूप चांगला भेटला आहे तुम्हाला.
हो, एकदम जबरदस्त, एकदम छान.
हां, म्हणजे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत,
हो, एकदम समाधानी आहे आम्ही.
बरोबर ना?
आम्ही कुठलं दुसरं प्रोडक्ट आणलेलं नाही, वापरलं नाही, एवढंच वापरलं आहे फक्त आता.
हा का?
हो हो.
बरं बरं. आणि
आपल्या ग्रोविजनचेच प्रोडक्ट वापरले, इतर कुठलंच आणलं नाही. युरिया नाही आणली, सुपर फॉस्फेट नाही आणलं, DAP नाही आणली, कुठलंच आणलं नाही, एवढंच वापरलेलं आहे फक्त.
बरं बरं. आणि खर्च?
हो, खर्च तर एकदम कमी आहे.
खर्च कमी आहे एकदम ना?
हो, एकदम कमी खर्च आहे.
बरं, म्हणजे समाधानी आहेत टोटल.
हो, एकदम समाधानी आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगशाल की ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
हो, वापरलंच पाहिजे. बाकीच्या शेतकऱ्यांना पण सांगणार आहे का तुम्ही एकदा वापरून बघा, मग तुम्ही कायम कायम वापरणार आहे, पण एकदा वापरून बघा फक्त तुम्ही.
बरोबर ना?
हो.
अक्षरशः मित्रांनो, काही ठिकाणी तर बघितलं तर ते गाजर हे जे आहे गाजराचे पीक जे आहे अक्षरशः छातीच्या लेवलला पण आहे. म्हणजे रिझल्ट इतका जबरदस्त आहे आणि कमी खर्चामध्ये खूप चांगला रिझल्ट आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी त्याची पोझिशन पण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीमध्ये आहे. आणि हे जे शेतकरी आहे बघा, यांच्या छातीच्या लेवलला सुद्धा या गाजराचा <laughs> गाजर लागतंय. तर चला मित्रांनो, ग्रोविजनचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे. आपणा सर्वांनाही रिझल्ट एकदम छान येऊ शकतो. मामाश्री, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हो, धन्यवाद.